नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक लाईव्ह न्यूज मी घेऊन आलो आहे, ब्रेकिंग न्यूज. त्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. राज्यातील लाखो कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष होण्याच्या प्रतीक्षेत, राज्य सरकारची कारवाई कुठपर्यंत आली आहे या संदर्भामध्ये हा व्हिडिओ व्हायरल करत आहे आपण. तर या संबंधाने बातमीचे टायटल आहे, राज्यातील लाखो कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे होण्याच्या प्रतीक्षेत आहे, राज्य सरकारची कारवाई कुठपर्यंत आहे ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. राज्य सर राज्य शासन सेवेतील लाखो शासकीय, निमशासकीय व इतर पात्र कर्मचारी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे होण्याच्या प्रतीक्षेत आहेत. सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत राज्य शासनाच्या मंत्रालयीन स्तरावर कुठपर्यंत कारवाई करण्यात येत आहेत या संदर्भातील माहिती पुढील प्रमाणे पाहूयात. सेवानिवृत्तीचे वय साठ वर्ष. देशामध्ये काही सरकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत केंद्र सरकारने सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे केल्यानंतर इतर पंचवीस घटक राज्यांमध्ये राज्य सरकारने राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय दोन वर्षाने वाढ केल्याने सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे झालेली आहे. याच धर्तीवर महाराष्ट्र शासन सेवेतील अधिकारी कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ होण्याची मोठी मागणी होत आहे. या पूर्वी राज्यातील कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत वेळोवेळी राज्य सरकारला निवेदने देण्यात आली आहे, परंतु राज्य शासनाकडून वेळोवेळी केवळ आश्वासने व वेळीच कारवाई करण्याचे निर्देश दिले आहेत, परंतु उचित कारवाई अद्यापपर्यंत झालेली का झाली नाहीत, का करण्यात आली नाहीत? तर माहे नोव्हेंबरच्या महिन्यात राज्याच्या महासचिव यांच्यासोबत झालेल्या बैठकीत महासचिव यांनी सांगितले की राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे वय वाढवण्याची बाब राज्य सरकारच्या विचाराधीन असून प्रस्ताव तयार करण्यात आलेला आहे, अशी माहिती देण्यात आली होती. अनेक कर्मचारी दिवसेंदिवस सेवानिवृत्त होत आहेत, त्यामुळे राज्य शासन सेवेकडून सेवानिवृत्तीच्या वयाबाबत निर्णय घेण्याचा अगोदरच अनेक कर्मचारी वंचित होत चालले आहेत आणि त्यामुळे मंत्रालयीन स्तरावर कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या वयामध्ये दोन वर्षाची वाढ करण्याबाबत कारवाईचा विचार केला असता हिवाळी अधिवेशनामध्ये जुन्या पेन्शन योजनेचा मुद्दा अधिक मोठा असल्याने सेवानिवृत्तीच्या वयाकडे राज्य शासनाचे लक्ष वेधले गेले नाही. परंतु जुनी पेन्शन योजना नंतर सर्वात मोठी मागणी सेवानिवृत्तीचे वय साठ वर्षे करण्याबाबत अनेक संघटनांनी, कर्मचारी संघटनांनी राज्य शासनाचं निवेदने सादर करण्यात आली आहे. यामुळे येत्या अर्थसंकल्पामध्ये सेवानिवृत्तीच्या वयामध्ये वाढ करण्याबाबत विचार केला जाऊ शकतो, कारण यावर्षी शासन सेवेत पंच्याहत्तर हजार पदाकरिता पद भरती करण्याचा संकल्प राज्य सरकारकडून करण्यात आलेला होता, परंतु हा टप्पा राज्य शासनाकडून गाठला गेला नाही व रिक्त पदाचा आकडा आता मित्रांनो अडीच लाख लोकांपर्यंत पोहोचला आहे किंवा अडीच लाख एवढा आहे. तर त्यामुळे रिक्त पदांची तूट भरती भरण्यासाठी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्यात येईल असा स्पष्ट अर्थ निघतो आहे. म्हणजे येत्या अर्थसंकल्पामध्ये मार्च महिन्यामध्ये सेवानिवृत्तीच्या वयाच्या बाबत विचार होणार आहे. इथपर्यंत ही कारवाई आली आहे आणि करिता आपण Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.